होती.
हांड्यावर हांडे होते सात, त्याच्यावर होती परात, परातीत होता कांदा, कांदाचा केला रेंदा, किती केला रांडा तरी मीच लावील झेंडा.
नाव भैया, तुम्ही आल्या आणि कार्यक्रमाला शोभा आली बघा.
शोभा.
हा, तुमच्या यांचं
नवनाथ.
आणि आडनाव आणि सगळं मिळून
मदगे. सगळं मिळून.
सगळं मिळून
हा, शोभा नवनाथ मदगे.
ती करवलेत का
हा.
भैया? खेळायला आलेल्या कुणी कुणाची करवली व्हायचं नाही. तुम्हाला येतं, तुमच्याकडे आल्यानंतरच तुम्ही सांगा, उगाच दुसरीला जिंकून देऊ नका, नाही तर पुन्हा भैया असं मारून घेताल, मीच म्हणले आणि ती पुढे गेली. त्याच्यामुळं एकमेकींना अजिबात काही सांगायचं नाही. एकमेकींना बोलताना दिसल्या की तुम्ही आउट होणार. हा वहिनी, तुमचं नाव काय म्हणल्या?
शोभा.
शोभा वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. यांचं नाव शोभा आहे म्हणून टाळ्या नाही, यांचा उखाणा ऐकायचा, ऐकायचा ना? हा वहिनी, भैया वहिनी लाजल्या. हा
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, नवनाथरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
वाजवा वहिनीचा मान टाकून टाळ्या वाजवा. हा वहिनी,
कवी आत्माराम गुंडाळ.
येते का एखादी कविता?
<laughs> येते ना.
कुठली कविता येते?
कुठली पण.
त्यांना काय विचारता भैया, बरं कुठली येते भैया?
झेंडू गुलाब आष्टर आत्माराम माझे मिस्टर.
काय काय काय?
झेंडू गुलाब आष्टर आत्माराम माझे मिस्टर.
झेंडू गुलाब असतर भया, झेंडू तर झेंडू गुलाब बी आणला वहिनी. जरा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
स्वाती विनायक जैन.
हा आणि उखाणा?
शिवछत्रपती महाराजांसारखा राजा राजगादीवर बसावा, विनायकरावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हा बाळा पाठीमागे सरकून थांबा. मुलांसाठी आणि मुलींसाठी गेम घेणार जर शांत बसले तर, माझं ऐकलं तर घेणार शंभर टक्के, पण कुणाला बोलू द्यायचं नाही. हा वहिनी, काय त्यांच्याकडे काय कोण आहे तुमच्या त्या?
कोण आहे?
मैत्रीण, जाऊ, बहीण?
बहीण बहीण.
हा मग भैया मग दिसलेच तुम्ही जरा सेम दिसल्या. हा तुमचं नाव?
सुरेखा भाऊसाहेब घाडगे.
हा आणि उखाणा?
भाऊसाहेब.
अय अय काय शांताराम कुणाचा आहे हा? हा
दुकानात झालं.
काय त्यांचं नाव?
भाऊसाहेब.
भाऊसाहेब. आणि उखाणा?
भाऊसाहेब.
भाऊसाहेब भाऊसाहेब साहेबच म्हणला नाही, बरं झालं. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. कुठे आहेत भाऊसाहेब?
येते ते मंडपाले षष्टीत.
कुठे आहेत तिथं? अहो साऊंडच तुमचा जरा जोरात नाव घ्या की बाया, उखाणा घ्या. मी चांगला शिकवतो माझ्या पाठीमागं म्हणा मग.
बोलता येतं ना तुम्हाला?
हो.
हो. हे बघा वहिनी, जिन्यात जिना नको, साऊंड मध्ये साऊंड
जिना जिना. साऊंडमध्ये साऊंड.
आहे का नाही? साऊंड असतो, साऊंड मध्ये साऊंड असतात. साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा.
साऊंडमध्ये साऊंड.
आता कीड लागल्यास भुंगा होतो ना, भुंगा माहिती ना तो भुंगा असतो. हा, साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा.
साऊंडमध्ये स्पीकर.
अहो स्पीकर नाही हो भैया, भुंगा. हा,
भोंगा.
यांचं यांचं नाव घेते
आमच्या यांचं नाव घेते भाऊसाहेब.
भैया. मी मी शिकवतोय ते तरी नीट म्हणा की भैया, इना तर म्हणतात पुढचंच राहणार त्या. हा, साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा,
साऊंडमध्ये साऊंड, साऊंडमध्ये भोगा.
यांचं यांचं नाव घेते.
यांचं यांचं नाव घेते.
अहो आता त्यांचं नाव घ्या की भैया, काय बोलायचं भाऊसाहेब कसं जमवून घेता काय माहिती बाबा. हा, साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा.
साऊंडमध्ये भोंगा.
आता बॉबला मी म्हणतो, आता काळजी करू नका, सगळं व्यवस्थित शिकवतो, कारण आमचा सगळा कार्यक्रमच आज भाऊसाहेबांवरती आहे. हा, साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा. माझ्या पाठीमागं म्हणा. नाही नाही तसं नाही भैया, नंतर नसतंय. हा, साऊंड मध्ये साऊंड, साऊंड मध्ये भुंगा.
साऊंडमध्ये साऊंड. साऊंडमध्ये भोंगा.
भाऊसाहेब रावांचं नाव घेते.
भाऊसाहेबरावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा?
टांग टिंग टिंग की टांग टिंग टिंग.
भैया तुमचा साऊंड असा वाजते म्हणून सांगितलं, बाकी काही नाही. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी,
वैशाली संजय सिंग.
आणि उखाणा नाही येत, मी शिकवतो पुढे.
उखाणा नाही.
वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. तुम्हाला पण मी पाठीमाग म्हणजे बोलल्यास पाठीमाग व्यवस्थित बोलतात ना, नाही तर बाया ह्यांच्यासारखंच ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला आणि वाण नाही गुण लागला. हा, हात खाली करा. हा, वटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून.
त्यात खोबरं टाकते किसून किसून.
खोबरं खिसायचं बाया, तसं नाही वहिनी. हा, वटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
खोबरं त्यात खोबरं टाकते खिसून खिसून.
खोबरं टाकते किसून किसून.
आमचे हे हे गेले रुसून,
संजय राव गेले रुसून,
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
कुत्र्याने घेतले चाटून पुसून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हे बघा, आता ह्यांनी एवढी चांगली भाजी केली आणि भाऊ रुसून गेले, तुम्ही त्यांना बोलवाय जाणार का नाही? मग तोवर कुत्र्याने भाजी खाऊन घेतली. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
स्वाती किरण काशीद.
भया वहिनीचा आवाज कडक आहे. हा वहिनी उखाणा.
आई अंबाबाईच्या पायी हळदी कुंकवाच्या राशी, किरण रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या होम मिनिस्टरच्या दिवशी.
वहिनींसाठी टाळ्या वाजवा होम मिनिस्टरच्या दिवशी. हा वहिनी.
आराधना ऋषिकेश जैत.
हा आणि उखाणा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा
वहिनी भांडण होईल भया, उखाणा डेंजर आहे, विचार करून घ्या.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर.
पुन्हा एकदा विचार करा वहिनी. हा
ऋषिकेशचं नाव घेते मी त्यांची लवर.
वाजवा टाळ्या वाजवा. म्हणजे वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे?
हो.
आ, वाजवा टाळ्या.
कधी कधी झालं लग्न?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. आणि कुठे भेटले तुम्ही, म्हणजे कशी तुमची ओळख झाली? इकडे इकडे पुढे बघा भैया. भाऊ आलेत का आमच्या इथं?
नाही.
नाही आले. हा असं द्या, मग लाजू नका, या पुढं. हा कशी ओळख झाली?
शाळेत. शाळेत.
भया शाळेतलं प्रेम आहे, शाळेतलं प्रेम आहे का? बर, कितवी कितवीला म्हणजे तुम्ही कितवीमध्ये असताना भेटलात आणि तुम्हाला लग्न करावं असं कितवी नंतर वाटलं? तुम्हाला असं फील झालं असेल ना की आता आपण लग्न केलं पाहिजे यांच्या बरोबर, तर ते कितवीमध्ये कळालं?
पुढे
हा नाही थांबा की भैया सांगा की. हा लव्ह विथ अरेंज असेल ना, पळून आलताय? नाही मग काय नाही, मग वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा पळून गेलेल्यांचा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. तुम्ही घरचे ॲग्री तर संपला विषय संपला.
घ्या ना पुढे घ्या.
अहो सांगा की भैया, हे का सगळ्यांना तुम्हाला ऐकायचंय का? बघा भैया माझं एकट्याच नाही, त्यांचं म्हणणं आहे. हा
school मध्ये.
अहो पण कितवीत असताना लग्न करायचा निर्णय घेतला तुम्ही?
बारावीत असता.
बारावीत. मग ठीक आहे, वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. प्रपोज कुणी अगोदर केलता, तुम्ही का त्यांनी?
त्यांनी.
भैया तुम्ही लगेच हो म्हणले का चार दिवसानंतर आठ दिवसानंतर सांगते असं काही? काय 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 झालं, लगेच हो म्हणलं का?
अख्खी लव्ह स्टोरीच विसरली तुम्ही आमची.
भैया आता लव्ह मॅरेज केले मला लव्ह स्टोरी असतेच. ते इंदुरीकर महाराज म्हणतात की लव्ह लव्ह मॅरेज टिकत नाहीत, म्हणून विचारले, बाकी काय नाही, असं काय नसते.
असं काय नसतंय.
हा पण तुमचं टिकले ना भैया, मग कोण तुम्ही किती दिवसानंतर त्यांना होकार दिलता?
आठवड्याने.
हा म्हणजे हा, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. भैया आता इथून पुढचा संसार सुखाने करा, बाकी काय नाही. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही.
नाही म्हणजे वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
बामाबाई मच्छिंद्र कोबल.
हा आणि उखाणा
हंड्या हंड्या सात त्याच्या होती परात, परातीत होता भात, मच्छिंद्रराव गेले पंढरपूरला, मी नाही घरी राहत.
सोबत जायचं ना मग
नेत नाहीत ना.
भैया बाबला. आता हा आमचा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे, त्यांना दाखवा, मग घेऊन जातील. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी हा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ठळक बातम्या संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत. Gundalwadi या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. दूरदर्शनवरच्या वहिनी असतात ना, बातम्या देतात, सेम तसं बघा वहिनी हात जोडून भैया नमस्कार. टाळ्या वाजवा वहिनीला, वहिनीसाठी टाळ्या वाजवा, कारण या पहिल्या वहिनी जे मला नमस्कार म्हणल्यात, नाही तर बाकीच्या इथून पुढे बाया काहीच म्हणल्या नाहीत. हा वहिनी मी पकडतो माईक, करंटवर आहे, शॉक लागेल. तुमचं नाव?
वैशाली सतीश राखुंडे.
हा आणि उखाणा?
पेरूच्या झाडावर पोपट आले गमतीला, सतीशरावांचं नाव घेते सुहासिनीच्या पंक्तीला.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
सुनंदा सुरेश जैत.
हा आणि उखाणा?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सुरेश रावांसाठी आईबाप सोडले.
बरं झालं भैया, नाही तर आमच्या सुरेश भाऊंना बायको कोण देत होतं. वाजवा टाळ्या. हा वहिनी.
सोनाली रमेश गुरव.
भैया वहिनी तुमच्याकडे बघ वाटलं ना तुमचा आवाज एवढा मोठा असेल. वहिनी बारीक आहेत पण आवाज मोठा आहे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी.
शिवरायांच्या माथ्यावर भवानी मातेचा हात, रमेशराव आणि माझी साता जन्माची साथ.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
राणी सचिन पाचारणे.
हा आणि उखाणा?
श्रीकृष्णाने श्रीकृष्ण
तुम्ही काय तुम्ही काय शास्त्रीय संगीत वगैरे शिकलेत का वहिनी? नाही? बरं बोला. हा.
श्रीकृष्णाने पण रुक्मिणीलाच केला वरील, सचिनरावांच्या संसारात आदर्श संसार करीन.
वा वा वा. कधी झालं लग्न?
पाच वर्ष झाली.
आतापर्यंत कसा चाललाय?
सुखात.
सुखात चाललाय. बर, पाच वर्ष म्हणजे झालं तुमचं लॉकडाऊनच्या दरम्यानच? लॉकडाऊनच्या आधी झालं. क्या बात आहे, जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. असू द्या, चांगले. हा वहिनी.
सुनीता चंद्रकांत डोंगरे.
सरळ उभ्या राहा वहिनी, आपल्याकडे भरपूर जागा आहे, सरळ उभ्या राहा. हा.
जेजुरीचा खंडेराया, तुळजाभवानी,
तुळजापूरची तुळजाभवानी,
तुळजापूरची तुळजाभवानी,
कोल्हापूरची आंबा माता, माहूरगडची रेणुका, वणीची सप्तशृंगी, हे सगळ्यांचं झालं पाहिजे ना बाया, कोणाला नाराज कशाला करायचं.
मीच त्यां
हा.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची आई भवानी, चंद्रकांत रावांचं नाव घेते, मीच त्यांची अर्धांगिनी.
वाजवा टाळ्या. मला वाटलं बाया सगळ्या देवांना आपलं जाऊ द्यायचं. हा वहिनी, तुमचं नाव?
नाजुका अमोल निर्मळ.
तुमचं नाव नाजूक आहे भैया. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. छान नाव आहे वहिनी. हा ते होते
हांड्यावर हांडे होते सात, त्याच्यावर होती परात, परातीत होता कांदा, कांद्याचा केला रेंदा, किती केला रांडा तरी मीच लावील झेंडा.
बाबा बाबा बाबला. काय यांचं नाव तुमच्या?
प्रकाश.
किती बायका आहे त्यांना?
एकच आहे.
खरं सांगा, त्यांचं बाहेर लपड आहे का?
नाही माहीत, नाही माहीत.
म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स नाहीये?
नाही.
म्हणजे आहे का नाही?
नाही.
लपडा आहे का नाही?
काय माहीत.
बापला माहित नाही म्हणतात, म्हणजे आहे का नाही ह्यांना माहित नाही, पण कॉन्फिडन्स पण नाहीये, नाही म्हणून सांगत नाहीयेत. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. नाही असा उखाणा घेतला म्हणलं आमचे भाऊ काय जास्त नादिक आहेत का काय माहिती. हा या इकडे वहिनी, तुमचं नाव?
माझं नाव सुनीता शशिकांत जय.
हा आणि उखाणा?
उभी होते अंगणात, नजर गेली आकाशात, शशिकांत रावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी जोरात सगळ्यांच्या. हा वहिनी, मी माईक पकडतो, जर पुढे या थोडं, फक्त काळजी करू नका, घाबरू नका. आलीच बेल आलीच बेल, थ्री इडियट बघितलाय ना? हा
पूजा लक्ष्मण साठे.
हा, आणि उखाणा?
कुंकवाच्या खाली हळद लावते किंचित, लक्ष्मणरावांचं नाव घेते हेच माझं संचित.
कुंकू कुठं लावता?
टिकलीच्या खाली.
आणि हळद कुठं लावता?
त्याच्याच खाली.
कुठं आहे बाया बघा टिकली, हळद बी नाही कुंकू बी नाही, टिकली बी लावली ती हिरवी लावली. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
सारिका गणेश आडकर.
थोडं थोडं अलीकडे या सरका वहिनी, थोडं थोडं चिटकून चिटकून थांबा थांबा थांबा, सरका सरका इकडे सरका सरका, या पुढं रस्सीला पाय टच करा, त्यांना जागा मिळेना हो. हा चला वहिनी.
सारिका गणेश आडकर.
हा आणि उखाणा?
नाव माझे सारिका, गाव माझे शिवली, शिवलीत बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, बाळू माझा बाप, अंगणात होती जाई, मंगल माझी आई, पाण्याला गेली गवळण, अर्चना माझी मावळण, नदीत होती नाव, करण माझा भाव, करणच्या हातात मेणबत्ती, गणेशराव माझे पती, मी त्याची सौभाग्यवती.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. दया बायकांना काय होतं काय माहिती, माहेर सोडून आल्या ना उखाण्यामध्ये अख्खं माहेर घेतात. आणि हा
मी माहेरला चाललेली.
हो, पण माहेरमध्ये आहे ना अख्खं माहेरचं घेतात आणि सासरवाडीचा फक्त न- सासरकडचा फक्त नवराच असतो. सासू हौशी काही जण म्हणतात बरं का बिचाऱ्या, सासू हौशी, नंदा मायाळू, स- दीर काहीतरी काहीतरी म्हणतात, पण यांनी फक्त माहेरच फिरून आणलं, बाकी काय नाही. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. तुम्ही तुमचं हे माहेर आहे का?
हो.
मग तुम्ही खास यात्रेला आलात.
हो.
किती जणी आहेत बरं माहेरला यात्रेला आल्यात अशा? तुम्ही पण ना, तुमचं पण माहेरच आहे. हा तुमचं आहे ना, तुमच्यासाठी एक वेगळी गेम, म्हणजे ज्या या गावच्या मुली आहेत पण बाहेर दिलेल्या आहेत त्या खास कार्यक्रमाला आल्यात, त्यांच्यासाठी आउट झाल्यानंतर सुद्धा तुमच्यासाठी एक वेगळी गेम होणार. त्याच्यामधून सुद्धा आपण काही फायनलला येत आहेत का बघूया. तुम्ही आला तेवढं लांबून तर तुम्हाला घेतलं पाहिजे. हा वहिनी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कशा आहेत वहिनी?
बरी आहे.
बर घ्या उखाणा मग चांगलं नाव सांगा आणि उखाणा घ्या.
Gundalwadi माझे माहेर.
तुम्ही बी माहेरला आल्यात? हा.
वाळद माझे सासर, भिवाजीरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वाजवा टाळ्या. कोणाचं काय तो वहिनीचा फाटक्या हात पाय, पण केला प्रयत्न चांगला. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
वैशाली गणेश मदगे.
हा आणि उखाणा?
महा महारा
गुरव वहिनी, हे तुमच्या शेजारी राहिले आहेत का? नाही. हा
रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, गणेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी स्पेशल. हा वहिनी.
सपना आकाश काळे.
हा उखाणा भैया उखाणा.
शंकराच्या पिंडीला वेल वागते वाकून, आकाशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. मला काय आठवलं ना मी मनात ठेवत नाही. एक कार्यक्रम झाला तिकडे, अं, महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला बघा, म्हणजे उखाणे होता आणि महादेवाची पिंड आणल्यावर मला तो किस्सा आठवला.
एका वहिनीने उखाणा घेतला, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय. सचिनराव दिसत नाही, कुठं पिऊन पडले का काय? ते पिऊन टायटन कपडे वाईट, जसे आता पुरुष मंडळी इकडे आहेत तसे होते. मला त्यांनी आवाज मारला, हो Ramesh parlikar. म्हणलं काय? इकडे या म्हणले. जवळ गेले की मला वास आला. म्हणले उखाण्यातला, म्हणलं सचिन तुम्हीच आहेत. ते म्हणले हा, माझ्या बायकोला उत्तर द्यायचंय. महादेवाच्या पिंडीचा वापर भाऊंनी कसा केला बघा. जर उखाणा आवडला तर भाऊंसाठी दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवायच्या. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मीच हिचा रेडा. हा वहिनी, तुमचं नाव?
सुशीला शिवाजी भोईर.
हा, आणि उखाणा?
नाही.
उखाणा नाही येत, या इकडे. टाळ्या वाजवा वहिनींसाठी जरा जोरात. हा बर, हा वहिनी.
संध्या दीपक कडू.
हा, आणि उखाणा?
हिमालयाच्या शिखरावर आहेत बर्फाच्या राशी.
बया वहिनी मला थंडीच वाजायली बघा. हा
दीपक रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा वहिनी.
Dhanashree Bhimsen Teli.
हा, आणि उखाणा?
East west Bhimsen is best.
अगं बया बया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
सुरेखा अंकुश मेमाने.
हा उखाणा लई कोपऱ्यात गेला बया, तुमचा आवाज बी निघाला वहिनी, इकडे या. हा
चंदनाच्या झाडाखाली ह- हरिण घेते इसवा आणि अंकुशरावांचं नाव घेते, तुमचं आशीर्वाद असावा.
वाजवा टाळ्या, घाबरू नका वहिनी, काय प्रॉब्लेम नाही.